नमस्कार, आपल्या सर्वांचे jobs per click dot com या वेबसाईटवर खूप खूप स्वागत आहे. कुठल्याही शाखेचा पदवीधर असलेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी ही खूप मोठी संधी आहे. केंद्रीय लोकसेवा आयोग अंतर्गत Assistant Commandant पदासाठी पाचशे सहा जागांची भरती निघाली आहे. तुम्ही कोणत्याही शाखेतून पदवी घेतली असाल तर या पदासाठी तुम्ही अर्ज करू शकता. Assistant Commandant हे पदाचे नाव असून यामध्ये बी एस एफच्या एकशे शहाऐंशी जागा, सी आर पी एफच्या एकशे वीस जागा, सी I S एफच्या शंभर जागा, I T B पीच्या अठ्ठावन्न जागा, एस एस बीच्या बेचाळीस जागा अशा एकूण पाचशे सहा जागांची भरती निघाली आहे. तुमचे वय जर वीस ते पंचवीस वर्षापर्यंत असेल आणि तुम्ही कोणत्याही शाखेतून पदवी घेतली असाल तर ही संधी सोडू नका. तुम्हाला हा अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरावा लागेल. अर्ज भरण्याची तारीख चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस ते चौदा मे दोन हजार चोवीस इतकी आहे. तुम्ही या नोकरीसाठी इच्छुक असाल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये W W W jobs per click dot com ही लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करा आणि सविस्तर माहिती मिळवा, त्याप्रमाणे अर्ज करा. अशाच रोजच्या नवनवीन सरकारी व निमसरकारी भरतीविषयी माहिती मिळवण्यासाठी आमच्या jobs per click dot com या वेबसाईटला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.